मी आपला मनापासून आ हा बिल्डिंगवर पण बघा, बिल्डिंगवर बिल्डिंगवर पण बघा, आकाशात पण बघा, पहा हे चित्र, बघा हे प्रेम, बघा ही सच्चाई. या मनापासून मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो.
जनतेचा नेता झाला तो शेरदिल रिक्षावाला, जनतेचा नेता झाला. टेंभी नाक्याचा दरबार साधा त्यानं मंत्रालयात नेला. तो सेनेची जान, त्याची दाढी पहचान, शिवबंधन हाती बांधे. आमचा नेता एकनाथ शिंदे, आमचा नेता एकनाथ शिंदे.